बिहारमध्ये वेगळी परिस्थिती होती, वेगळी निकालात वेगळी परिस्थिती दिसली.
हे बघा, सगळेच यंत्रणा ज्या आहेत ना लोकशाहीच्या, त्या लोकशाहीच्या यंत्रणा या भ्रष्टाचाराने दबावाखाली ग्रासलेल्या आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. त्याच्यामध्ये पारदर्शकता राहिली नाही, निष्पक्षता राहिली नाही, प्रामाणिकता राहिली नाही. त्यामुळे मग आता तुम्ही बघा, आम्ही जेव्हा इलेक्शन पिटिशन करतो, निवडणूक याचिका, तेव्हा आम्ही माहिती कोणाकडून मागणार? आम्ही माहिती मागणार इलेक्शन कमिशनकडून. तर निवडणूक आयोग म्हणतात की तुम्ही आम्हाला सीसीटीव्ही फुटेज मागू शकत नाही, कारण आता आम्ही कायदा केलेला आहे. म्हणजे माहितीचा अधिकार कायदा जो केंद्र सरकारने केला त्याच्यामध्ये संरक्षणाबद्दल माहिती मागायची नाही, बॉर्डरवरच्या दळणवळणाबद्दल मागायची नाही, असे काही नियम तीन स्वरूपाचे आहेत. इतर सगळी माहिती लोकांना उपलब्ध असली पाहिजे असं सांगितलेलं आहे, परंतु सीसीटीव्ही फुटेज देणार नाही असं म्हणतात. ज्या रांगा लागल्या होत्या मतदान आहे त्याच्याबद्दलचं फुटेज देणार नाही असं म्हणतात. माहितीचा अधिकार चालणारच नाही असं म्हणतात. दुसरीकडे तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा साधारणतः मला वाटते एक दीडशे खासदार निलंबित केले होते एकाच वेळी संसदेने, आणि त्यावेळेस आठ ते नऊ कायदे पारित करून घेतले. त्याच्यामध्ये एक कायदा हा इलेक्शन कमिशनरला संरक्षण देणारा त्यांनी पारित करून घेतला की जे निवडणूक आयुक्त असतील त्यांच्यावर आत्ता ते कार्यरत असताना निवृत्त झाल्यावर कोणीच केस करू शकत नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, न्यायाचे सर्व दरवाजे बंद करून टाकायचे मग इलेक्शन लढवा म्हणायचं, तर हे काही फेअर नाही. फ्री अँड फेअर म्हणजे मोकळ्या वातावरणात प्रामाणिकपणे निवडणुका झाल्या पाहिजे या तत्वालाच हरताळ फासण्यात येतो आधी आणि नंतर इलेक्शन घेण्यात येतात. तर हे सगळं पूर्वनियोजित जे आहे त्याला निवडणुका म्हणत नाही. ही लोकशाही आहे असं दाखवण्याचं हे केवळ नाटक आहे.
Thank you.